ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग, त्रिविध बुद्धी व धैर्य. ओव्या आहेत 689 ते 696 व गीतेचा श्लोक आहे 29वा. भगवंत बुद्धी व धृती त्रिविध कशी असते ते स्पष्ट करणार आहेत. त्याची प्रस्तावना भगवंताने प्रथम 29व्या श्लोकात केली आहे.
श्लोक 29. बुद्धेर्भेदं धृतेश्चैव गुणतस्त्रिविधं शृणु प्रोच्यमानमशेषेण पृथक्त्वेन धनंजय. बुद्धी आणि धैर्य यांचे सत्व, रज व तम या गुणांमुळे होणारे तीन प्रकार मी पूर्णपणे वेगवेगळे सांगतो, ते धनंजया ऐक.
एवं कर्म करता ज्ञान या तिहीचे त्रिधा चिन्ह दाविले तुझ सुजन चक्रवर्ती.
हे सुजनांच्या राजा अर्जुना, याप्रमाणे तुला कर्म, कर्ता व ज्ञान या तिहींचे तीन प्रकारचे लक्षण स्पष्टपणाने सांगितले.
आता अविद्येची या गावी मोहाची वेढूनी मदवी संदेहाची आघवी लेऊनी लेणी.
आता अविद्येच्या गावात मोहाचे कोरे वस्त्र नेसून व संशयाचे सर्व दागिने अंगावर घालून
आत्मनिश्चयाची बरव जया आरिसा पाहे सावयव तिये बुद्धीची ही धाव त्रिधा असे.
जी बुद्धी म्हणजे जीवाच्या स्वरूपाच्या निश्चयाची शोभा पाहण्याचा मूर्तिमंत आरसा आहे, त्या बुद्धीची ही प्रवृत्ती तीन प्रकारची आहे.
अगा सत्वादी गुणीही काही एक तीही ठाई न किजेची येथ पाही जगा माझी.
अरे अर्जुना, विचार कर, या सत्वादी तिन्ही गुणांनी या जगामध्ये कोणती म्हणून एक वस्तू तीन ठिकाणी केलेली नाही.
आगीन वसता पोटी कवन काष्ठ असे सृष्टी तैसे ते कैचे दृश्य कोटी त्रिविध जे नोहे.
ज्याप्रमाणे पोटात अग्नी नसलेले लाकूड जगात कोणते आहे, त्याप्रमाणे गुणांच्या योगाने जी तीन प्रकारची झाली नाही अशी दृश्य वर्गामध्ये वस्तू कोठे आहे?
म्हणून तीही गुणी बुद्धी केली त्रिगुणी धृतीसी ही वाटणी तैसीची असे.
म्हणून तीन गुणांनी बुद्धी तीन गुणांची केली आहे व धैर्याचे सुद्धा तसेच तीन गुणांनी केलेले तीन भाग आहेत.
तेची एक वेगळाले यथाचिन्ही अलंकारले सांगी जाईल उपायले भेदलेपणे.
तीच एक बुद्धी व धैर्य वेगवेगळी यथायोग्य लक्षणांनी अलंकृत झालेली अशी त्यांच्या तीन गुणांनी केलेल्या भेदांप्रमाणे विस्ताराने सांगण्यात येईल.
परिबुद्धी धृती इया दोही भागा माझी धनंजया आधी रूप बुद्धीची या भेदासी करू.
परंतु अर्जुना, बुद्धी व धैर्य या दोन गोष्टींमध्ये प्रथम बुद्धीचे तीन प्रकार सांगू.
भगवंत कर्म, कर्ता व ज्ञान यानंतर बुद्धी व धैर्य सुद्धा त्रिविध प्रकारचे कसे होते ते सांगणार आहेत. प्रकृती त्रिगुणात्मक असल्यामुळं प्रकृतीपासून निर्माण होणारी प्रत्येक गोष्ट ही त्रिगुणात्मक असतेच. ज्ञानदेव त्याचे स्पष्टीकरण करताना प्रथम अर्जुनाला सुजन चक्रवर्ती असं म्हणून संबोधतात. सुजन चक्रवर्ती म्हणजे चक्रवर्ती राजा. सज्जनांमध्ये अर्जुन हा सर्वश्रेष्ठ आहे. ज्ञानदेव सांगतात की जीवाचे यथार्थ स्वरूप पाहण्याचा आरसा म्हणजे बुद्धी. वर दिलेल्या दांडेकरांच्या अर्थाप्रमाणे अविद्येच्या गावात मोहाचे कोरे वस्त्र नेसून व संशयाचे सर्व दागिने अंगावर घालणारी ही बुद्धी आहे असं दिसून येतं. पण ज्ञानदेव बुद्धीला आरसा म्हणतात. दांडेकर प्रतीतील अर्थामधून मोहाचे वस्त्र कोणी घातले आहे ते स्पष्ट होत नाही. आरशामध्ये रूप पाहायचे आहे, अर्थातच जो रूप पाहणार तोच आपल्या अंगावर दागिने घालणार, आरसा काही दागिने घालणार नाही. आत्मा बुद्धिरूपी आरशात आपले रूप पाहणार आहे. अर्थातच त्याला आपले खरे रूप पाहायचे असेल तर त्याला अविद्या व मोह यापासून दूर राहिले पाहिजे, तरच तो बुद्धिरूपी आरशात आपले खरे रूप पाहू शकेल. तसेच बुद्धिरूपी आरसा सुद्धा निर्मळ हवा, तरच त्यात आत्म्याचे प्रतिबिंब स्वच्छ दिसेल. हा आरसा आत्मरूपाचं दर्शन करवून देणारा आहे. जसं रूप आहे तसं दाखवणं हे आरशाचं काम. अर्थात या आरशावर सुद्धा रजतमाचा धुरळा असता कामा नये. पण ज्या आत्म्याचं दर्शन बुद्धिरूपी आरशात घडणार आहे तो आत्मा अविद्येच्या गावात मोहाचे कोरे वस्त्र नेसून व संशयाचे सर्व दागिने अंगावर घालून जर बुद्धिरूपी आरशात आपले रूप पाहू लागला तर त्याला खरे रूप कसं दिसणार? अविद्या, मोह व संशय यामुळे परमात्म्याचाच अंश असलेला आत्मा जीवलोकात जीव म्हटला जातो. भगवंत 15व्या अध्यायात म्हणतात की ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातन. जीवलोकामध्ये जीवरूप पावलेला हा परमात्म्याचाच सनातन अंश आहे, परंतु प्रकृतीशी एकरूप झाल्यामुळे त्याला जीव अशी संज्ञा आलेली आहे. ज्ञानदेव सांगतात की किंबहुना आत्मा चोखटू होऊनी प्रकृतीसी एकवटू, बांधे प्रकृती धर्माचा पाटू आपण पया. निर्लेप जो आत्मा तो अविद्या कार्य जे शरीर त्याच्याशी एकरूप होऊन शरीराचे धर्म आपल्या ठिकाणी पाहू लागतो. शरीराचे धर्म जे जन्म मरणादी त्यांचा आपल्यावर अध्यास करतो. तेव्हा अविद्येचे गाव मोहाचे वस्त्र व संशयाचे दागिने काढून ठेवून बुद्धिरूपी आरशात आपले रूप पाहिले तरच त्याला खऱ्या स्वरूपाची ओळख होईल.
केळकर मंगळूरकर यांनी 690वी ओवी बुद्धीकडे न घेता आत्मस्वरूपाकडे घेतलेली आहे. त्यांचाच अर्थ योग्य आहे असं दिसून येतं. बुद्धीची उत्पत्ती प्रकृतीपासून असल्यामुळं ती त्रिगुणात्मक आहेच. किंबहुना सृष्टीतील सर्वच पदार्थ त्रिगुणात्मक झालेले आहेत. लाकडात जसा अग्नी गुप्तपणे असावा तसेच सृष्टीतील प्रत्येक पदार्थात हे त्रिगुण गुप्तपणे वास करतात. त्यामुळे बुद्धी व धृती सुद्धा त्रिविध झालेली आहे. भगवंत त्यातील बुद्धीचे तीन प्रकार आधी सांगत आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.